अजित पवारांनी गोल्डन मॅन म्हणून मिरवणाऱ्यांना आता हे अति होत आहे म्हणत चाकण येथील रांका ज्वेलर्स दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी मिश्किल टिप्पणी केली आहे सोनं हे पुरुषांना नाही तर स्त्रियांना शोभून दिसतं त्यामुळे पुरुषांनी सोन्याच्या भानगडीतच पडू नका बैलाला साखळी घालतात तसं समोर येतात हे त्यांच्या पैशाचं आहे पण सोनं स्त्रीचा दागिना शोभून दिसत असल्याची आठवण अजित पवारांनी यावेळी गोल्डन मॅन म्हणून मिरवणाऱ्यांना करून दिली आहे लहानातल्या लहान माणसापासून आपल्या भारतीयांना सोन्याची प्रचंड अशा प्रकारचं वेळ आहे प्रचंड अशा प्रकारची आवड आहे आणि ही परंपरा सुरवातीपासून चालत आलेली आहे परंतु एकंदरीतच लोकांचं राहणीमान बदलत आहे परचेसिंग पॉवर वाढतीये आणि त्यावेळेस साहजिकच प्रत्येकजण सोन्याचे दुकानामध्ये जाऊन चांगल्या पद्धतीचं सोनं घेण्याचा प्रयत्न करतात उद्याच्याला कुठला प्रसंग आला तर सोनं त्या बाबतीमध्ये आपल्याला मॉर्गेज पण ठेवता येतं बँकेमध्ये आणि दोन पैसे पण त्यामध्ये नळ भागवता येते आपल्या इथं काही गोल्डन मॅन म्हणून देखील काहींची ओळख आहे काहींनी का तर सोन्याचे कपडे शिवलेले होते तेही आपण बघितलेले आहेत पण ते अति होत आहेत आणि माझ्या पुरुष मंडळींना सांगायचंय तरुणांना सांगायचंय की सोनं आपल्या मातेच्या आपल्या पत्नीच्या आपल्या बहिणीच्या लाडक्या मुलीच्या अंगावर शोभून दिसतं पुरुषांच्या अंगावर सोनं शोभून दिसत नाही त्याच्यावर त्या भांगरीत्या पडू नका उगीच आपण त्या बैलाला एखादी साखळी घालतो तशा प्रकारच्या साखळ्या सोन्याच्या घालतात आणि येतात समोर काही खरं तर ते त्यांच्या ते पैशाने येतात मला त्याच्याबद्दल काही बोलण्याचा अधिकार नाही पण त्यांनी तेवढं सोनं त्यांच्या घरातल्या ते स्त्रीधन आपण म्हणून आपण बघत असतो त्यांना दिलं तर ते जास्त चांगलं होईल